नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 24 जुलै 2025. तर मला वाटतं थोडाफार दीर्घावधीचा अंदाज द्यावा शेतकऱ्यांना, जेणेकरून शेतकऱ्यांचा अजून फायदा होईल, की जेणेकरून काही शेतकऱ्यांना असे चिंता भेडसावत आहे की आमच्या भागामध्ये पाऊस पडणार आहे का नाही, किंवा पुढच्यामध्ये या 4-5 दिवसामध्ये आणि 4-5 दिवसाच्या नंतर म्हणजेच 30 तारखेच्या नंतर राज्यामध्ये पाऊसमान अत्यंत कमी होणार आहे, विखुरलेल्या स्वरूपामध्ये पाऊस पडणार आहे, म्हणजेच खंड सुरू होणार आहे राज्यामध्ये. आपण तसे सुद्धा सांगितले आहेत काल. आणि त्या भागामध्ये कोणत्या भागामध्ये जास्त स्वरूपामध्ये खंड राहण्याची शक्यता ही पण आपण सांगितलेले आहेत. आणि प्रत्यक्षाने आपण तालुक्याचे भाग कोणत्या भागामध्ये कमी पाऊस किंवा कोणत्या भागामध्ये जास्त पाऊस पडणार हे पण आपण आपल्या अंदाजामध्ये सांगत असतो. एवढं तंतोतंत आपण अंदाज देत असतो. एखाद्या वेळेस थोडाफार अंदाजामध्ये थोडीफार बदल म्हणजे थोडाफार निसर्गामध्ये बदल झाल्यामुळे अंदाज थोडाफार चुकू शकतो काही ठिकाणी जवळपास, म्हणजे तरी पण तो अंदाज 95% बरोबर येतो. पण एखाद्या वेळेस जसे की आपण आता मागच्या अंदाजामध्ये सांगितलेले होते की जालना जिल्ह्यामध्ये सर्वदूर पाऊस पडणार आहे, त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वदूर पाऊस पडणार आहे, त्याचबरोबर लातूर जिल्ह्याचा पूर्व भागामध्ये सर्वदूर पाऊस पडण्याची शक्यता, पूर्व भागामध्ये तुम्ही लक्ष घ्या असे सांगितले होते आपण. पण काय होतं आहे की एखाद्या वेळेस जे आता तुम्हाला पण पाऊस आलेला दिसतो, पण पाऊस तुमच्या जागेवरून उचकून ढगाळ ढग जे आलेले असते थोडेफार वाऱ्याने वेगाने पुढे जातात, वर उचकून पुढे जातात आणि ते पुढे आपल्यापेक्षा लांब जाऊन पडतात. हे असं जे की पाऊस आपण सांगितला होता त्या भागामध्ये पाऊस होता. आणि ज्या भागामध्ये आपण सांगितलेला होता की जे परभणी जालना जिल्हा, त्याचबरोबर परभणीचा उत्तरेकडच्या भागामध्ये आणि हिंगोली या सर्व जे भागामध्ये पाऊस सांगितलेला होता, पण प्रत्यक्ष जोरदार पाऊस असल्यामुळे तो पाऊस थोड्याफार प्रमाणामध्ये बीड जिल्ह्यामध्ये पाऊस पडणारच. ती का आपल्या काय बांधाची बाउंड्री नाही की जी एक फुटभर तुम्ही इकडे घेतली किंवा फुटभर तू इकडे सरकारला, असं नाही. निसर्गाचं स्वरूप तसं नसतं. ज्या भागामध्ये जास्त स्वरूपामध्ये पाऊस पडला त्याचा झळ थोड्याफार दुसऱ्या भागाला थोडाफार कमी पाऊस होणारच, आणि ज्या भागामध्ये पाऊस अजिबातच नाही त्या भागाची शेजारच्या भागाला पाऊस कमी राहणारच. ही पद्धत असते निसर्गाची. म्हणजे यामध्ये आज विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये सुद्धा आज बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मला काल 4-5 कमेंट आलेले होत्या अहिल्यानगर जिल्ह्याच्या की आमच्या भागामध्ये अत्यंत पाऊसमान कमी आहे, तो पाऊस पडणार आहे का नाही. म्हणजे आता येणार हा 25-26 तारखेचा, तर तुमच्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 25-26 तारखेचा जो पाऊस आहे तो सर्वदूर पडणार आहे. त्यामध्ये काय शेतकऱ्याला चिंता नसावी. फक्त पावसाचं स्वरूप जे आहे तर म्हणजेच हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचं प्रमाण राहणार आहे तुमच्या जिल्ह्यामध्ये. आणि एकंदर जर पाहिलं तर अहिल्यानगरचा जो उत्तरेकडच्या भागामध्ये थोड्या प्रमाणामध्ये जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे आणि दक्षिणेकडच्या भागामध्ये मात्र पावसाचं स्वरूप जे आहे कमी असणार आहे. पण तिथे सुद्धा पिकाला जीवदान, सर्वदूर पिकाला जीवदान मिळणार आहे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. त्याचबरोबर धुळे जिल्ह्यामधून सुद्धा मला कमेंट आलेली होती की धुळे जिल्ह्यामध्ये पाचोरा तालुक्यामधील एक कमेंट आलेली होती 2 दिवसापूर्वी. त्यांनी सांगितलं की त्यांची कमेंट अशी होती की धुळे पाचोरा भागामध्ये पिकं जोमात आणि आमच्या भागामधील म्हणजे पाचोरा भागामधील तळे कोमात येतं. तिथं जरी पाहिलं की थोडाफार भागामध्ये तळे कोमात असतील, पण त्या भागामध्ये सुद्धा पाऊस म्हणजे आता सध्या तर फक्त आता 1.5 महिना होत आलेला पावसाळा सुरू होऊन आणि त्यामध्ये पिकं चांगली आहेत, हीच मोठं चांगलं आहे. म्हणजे सरासरी इतका पाऊस पडलेला आहे तुमच्या भागामध्ये, सरासरीपेक्षा थोडाफार 5-10 मिनटं 5-10 टक्के कमी असेल. पण इथून पुढे हे पावसाचे दिवस आहेत, तर तिथे सुद्धा तळेसुद्धा भरणार आहे त्या भागामधील. आणि पिकं जोमात म्हणजे याचा अर्थ पाऊस तुम्हाला चांगला आहे. पण इथून पुढे हा येणारा पाऊस आहे जो म्हणजेच आता 25, 26, 27 तारखेचा पाऊस येणार, लो प्रेशर येणार आहे. त्या भागामध्ये सुद्धा लो प्रेशर आल्यामुळे पाचोरा या भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. त्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांना सुद्धा चिंता नसावी. आणि इकडे जर पाहिलं आपण तर आता मराठवाड्याचा दक्षिण भाग लातूर, धाराशिव या भागामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे 25, 26, 27 तारखेचा. एखाद्या वेळेस एक दिवस कमी जास्त होऊ शकतो, पण 25, 26, 27, 28 तारखेपर्यंत आपल्या राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी सर्वदूर पाऊस पडणार आहे. एकंदर सर्वदूर नोंद होणार आहे पावसाची आणि पाऊस पडत राहणार आहे. फक्त पावसाचं प्रमाण जे असेल तर काही भागामध्ये कमी असेल आणि काही भागामध्ये अत्यंत वाहुनी स्वरूपाचा पाऊस, वडे नाले वाहतील असा पाऊस असेल. पण वडे नाले वाहणारा पाऊस हा उत्तर महाराष्ट्रामध्येच आहे. त्यामध्ये आता जे नावं सांगितले त्या भागामध्ये, पण दक्षिणेकडे मात्र पाऊस थोड्याफार प्रमाणामध्ये कमी, पण तिथे पण पिकाला जीवदान मिळेल असा पाऊस आहे. त्यामध्ये काही शेतकऱ्यांना चिंता नसावी. पण 30 तारखेच्या पुढे मात्र अजून पुन्हा पाऊसमान कमी होणार आहे 30 तारखेपासून पुढे. तर मी पण तुम्हाला त्या अंदाज दिलेला आहे की 30 तारखेपासून पुढे पाऊसमान कमी होणार, ते 15 ऑगस्टपर्यंत कमी राहण्याची शक्यता, अत्यंत कमी राहण्याची शक्यता, म्हणजे आपण त्याला खंडसुद्धा म्हणू शकतो. आणि खंडामध्ये सुद्धा पाऊस पडू शकतो, खंडामध्ये सुद्धा पाऊस पडतो, पण स्थानिक वातावरण तयार होऊन किंवा खंडामध्ये जे पावसाचं स्वरूप असतं ते कमी असतं, म्हणजे क्षेत्राने कमी असतं, पण खंडामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन बऱ्याच ठिकाणी पाऊस पडतो. आणि जिथे पाऊस पडला तिथे शेतकऱ्यांना दिलासा सुद्धा मिळतो. ज्या भागामध्ये पाऊस नाही तिथे मात्र थोडेफार पिकाला ताण सुद्धा बसतो, असे प्रकार होते. पण 15 ऑगस्टपासून पुढे किंवा 18 ऑगस्टपासून पुढे मात्र आपल्या राज्यामध्ये म्हणजेच 18 ऑगस्टपासून पुढे पावसाला सुरुवात मोठ्या प्रमाणामध्ये झालेली दिसून येणार आहे. आणि हा पाऊस म्हणजे जवळपास 10 सप्टेंबरपर्यंत राज्यामध्ये जोरदार स्वरूपाच्या कदरील एवढा पाऊस पडणार आहे. त्यामध्ये कुठल्याही भागामध्ये तळे हे भरायचे कमी, पाणी प्रमाण साठा कमी आहे. म्हणजे 10 सप्टेंबरपर्यंत बऱ्याच स्वरूपामध्ये कदरील इतका पाऊस पडणार आहे. तो म्हणजेच <clears throat> 22 August ते 10 सप्टेंबरच्या कालावधीमध्ये म्हणजे जवळपास 15 ते 20 दिवस हा पाऊस राहणार आहे. आणि ह्या कालावधीमध्ये सर्व दूर पाऊस पडणार आहे. आणि त्या पावसापासून काही शेतकऱ्यांचे नुकसानसुद्धा होणार आहे. काही भागामध्ये पूरसुद्धा येणार, पूर परिस्थितीसुद्धा होणार, अशी परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. आपण तसा मी तुम्हाला अंदाज 7-8 महिन्यापूर्वी सुद्धा दिलेला होता. मग तुम्हाला प्रश्न पडेल की 7-8 महिन्यापूर्वी तुम्ही अंदाज दिलेला होता, हा कसं काय अंदाज दिला? कारण असे विचारसुद्धा विचारणार तुमचा प्रश्न बरोबर आहे, कारण त्याला एक अभ्यास लागतो. कारण त्याला एका दिवस किंवा त्याला 4-5 दिवसाचा किंवा एका वर्षाचा अभ्यास नाही, तर त्याला 10-15 वर्ष किंवा 20 वर्षाचा अभ्यास लागतो. त्यामध्ये गणित जुळलं पाहिजे तसं त्यामध्ये त्या अभ्यासाचं, तरच तो अभ्यास समजतो आणि अभ्यास सांगण्यासारखा नाही आहे. पण तो आपला अंदाज आहे की 22 ऑगस्ट, लक्षात घ्या, तारीख 22 ऑगस्ट ते 10 सप्टेंबर या कालावधीमध्ये मात्र राज्यामध्ये सर्वदूर जोरदार स्वरूपाचा, मुसळधार स्वरूपाच्या पावसाची नोंद झालेली दिसून येईल. बऱ्याच भागामध्ये पावसाने शेतकरी चिंतातूर होतील. बऱ्याच भागामध्ये पावसाने नुकसानसुद्धा होणार आहे. त्यामध्ये ज्या भागामध्ये पाऊस कमी आहे की जे दक्षिण महाराष्ट्र, अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये पाऊस होणार आहे. आणि त्या कालावधीमध्ये जवळपास आपल्या राज्याचा पाणीसाठा 70 ते 80% राहील. एकूण पाणीसाठा 70-80% जाईल आणि जायकवाडीच्या धरणाचे पाणीसुद्धा सोडावं लागणार त्या कालावधीमध्ये, इतका पाऊस पडणार आहे. आणि जे छोटाले प्रकल्प आहेत त्या प्रकल्पामध्ये सुद्धा जवळपास ते 70-80% भरले जातील, 70-80%पेक्षाही काही भागामध्ये भरले जातील. अशा प्रकारे हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर आपण हा अंदाज पहिला पण दिलेला होता आणि आता सुद्धा आपण देत आहोत. तर आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. आपले अंदाज जे आहेत, आपले अंदाज खूप अचूक असतात. 2-2 महिने किंबहुना काही अंदाज आपले 7-8 महिन्यापूर्वीचे पण दिलेले असतात अंदाज, ते सुद्धा अचूक निघतात. तर फक्त एकच आपली ही आहे की जे आपले सबस्क्रायबर आहेत, तर सबस्क्राईब आपल्याला अत्यंत म्हणजे कमी इथं, जे अंदाज आपला एवढा अचूकतेचा अंदाज असतो असताना आपले सबस्क्रायबर आपल्याला कमी इथं. फक्त तुम्ही भरभरून सबस्क्राईब करा, भरभरून तुमचं प्रेम माझ्यावर असंच राहू द्या. सबस्क्राईबरमधून हीच अपेक्षा आहे माझी. तर आपल्या चॅनलवर तुम्ही परत सांगतो, आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब कराच आणि मागच्या अंदाजसुद्धा पाहून सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अचूक अंदाज मिळेल. तर हा झाला.